जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली इचलकरंजीत झालेल्या सुवर्ण महोत्सवी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा स्मृती जागर सोहळा वर्षभर साजरा होतोय. त्यातील सहावं पुष्प बहारदार गान मैफिलीने संपन्न झालं. स्वागत दिलीप शेंडे यांनी तर प्रास्ताविक प्राध्यापक रोहित शिंगे यांनी केलं. प्रारंभी शाहू महाराज आणि बालगंधर्व यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहण्यात आली. या मैफिलीत पुकारता चला हूं मैं, छू लेने दो नाजुक होठों को, अरुण दळवी, ये रेशमी जुल्फे मैं कहीं कवि ना बन जाऊं, प्राध्यापक मिलिंद दांडेकर, कभी कभी मेरे दिल में, ॲडव्होकेट बाबासाहेब निकम, आपकी आंखों में कुछ, चिंब पावसानं झालं, केतकी पाटील, बाबासाहेब निकम, कई बार यूं ही देखा है, ऐ मेरी ज़ोहर जबी, प्रवीण होगाडे, चांदणे शिंपीत जाशी, चैन से हमको कभी, डॉक्टर मृदुला कुलकर्णी, हम थे जिनके सहारे, केतकी पाटील, राम करे ऐसा हो जाए, Vijay Yadav, Kareena I love you, Sharad Inamdar, Shreya Inamdar, चाहूंगा मैं तुझे साँझ सवेरे, रेखा पाटील, रात का समा झूमे चंद्रमा, आजकल पाव जमी पर नहीं पड़ते मेरे, सुनीता कळंत्रे, हमें तुमसे प्यार कितना, विजयकुमार हावळे, कानडा राजा पंढरीचा, स्वाती गोंदकर, प्यार दीवाना होता है, प्रतीक अग्निहोत्री, फिर वही रात है, अजिंक्य वाळवेकर, जीवन से भरी तेरी आंखें, अजित भिडे, रिमझिम गिरे सावन, महेश सटाले, मैं शायर बदनाम, चंद रोज और मेरी जान चंद रोज, प्रशांत होगाडे, शब्दा वाचून कळले सारे शब्दांच्या पलीकडले, सौरभ पांदारे अशी काही गाणी अतिशय सुरेख पद्धतीने साजरी करण्यात आली. ॲडव्होकेट माधुरी काजवे यांनी अतिशय सुंदर सूत्रसंचालन केलं. सर्व गाण्यांचे मूळ गायक, संगीतकार, चित्रपट प्रसंग यांची माहिती सांगत त्यांनी मैफिलीत रंग भरला. दुसऱ्या सत्राचं सूत्रसंचालन प्राध्यापक मिलिंद दांडेकर यांनी उत्तम रीतीनं केलं. प्रशांत होगाडे यांनी उत्तम ध्वनी संयोजन केलं. दीपश्री व दिलीप शेंडे यांच्या स्वानंदी निवासस्थानी ही गान मैफिल झाली. यावेळी प्रसाद कुलकर्णी, वैशाली नायकवडी, माधव देवधर, सी पी कोरे, सुवर्णा पवार, अभिजित काटकर, ॲडव्होकेट भैया कुलकर्णी, प्रसाद नाईक, चंद्रकांत रानडे, अभय पोद्दार, कमल रेळेकर, सुखदा देशपांडे, रोहिणी कुलकर्णी, विदुला लातू, शाहीर संजय जाधव, रविकिरण उकिडवे, विजय पोरे यांच्यासह अनेक रसिक उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.